जनता महाविद्यालय धानोरा येथे आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठ छत्रपती संभाजीनगर येथील वाणिज्य आणि व्यवस्थापन शास्त्र विभागाच्या अधिष्ठाता डीन प्रो डॉक्टर वीणा हुंबे मॅडम आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठ छत्रपती शिवाजीचे वाणिज्य अभ्यास मंडळाचे सदस्य प्रो डॉक्टर संभाजी वाघुले सर आणि प्राध्यापक राजेंद्र हुंबे सर यांनी संयुक्त दौरा करून नवीन शैक्षणिक धोरण एन ई पी व वाचन संकल्प महाराष्ट्राचा आणि school connect two point O कार्यक्रमाविषयी मार्गदर्शन केलंय आणि महाविद्यालयातील वाचन कक्षास भेट देऊन पाहणी केली. याप्रसंगी महाविद्यालयाचे प्राचार्य doctor R B Supekar sir, Shrimati प्राध्यापिका डॉक्टर पोकळे पी आर, प्राध्यापक सय्यद युनुस सर, प्राध्यापक कर्डिले सर, प्राध्यापक तिपुळे सर, प्राध्यापक गाडे सर आणि महाविद्यालयाचा स्टाफ आणि विद्यार्थी उपस्थित होते. हा कार्यक्रम दिनांक तेरा जानेवारी रोजी जनता महाविद्यालयात संपन्न झाला. यावेळी बोलताना प्रो डॉक्टर वीणा हुंबे म्हणाल्या, नवीन शैक्षणिक धोरण हे विद्यार्थ्यांची संशोधनात्मक गुणवत्ता वाढीसाठी महत्त्वाचे आहे. विद्यार्थ्यांनी चौकसपणे सर्वांगीण अभ्यास करावा. विद्यार्थ्यांना जे आवडते त्यातच प्रगती करत राहा. तसेच वाघुले सर यांनी सांगितलं की एन ई पी लागू झाली आहे हे समजून घेणं आवश्यक आहे. नवीन पिढीत नवनवीन संकल्पना रुजवण्यासाठी ही संकल्पना असल्याचं वाघुले सर यांनी सांगितलंय. Tejwarta प्रतिनिधी शेख राजूसह हमजान शेख, धानोरा, आष्टी.
काय होईल प्रश्नचिन्ह होतं मोठं. पण गव्हर्नमेंटने जेव्हा सांगितलं की वर्कलोडवर काहीही परिणाम होणार नाही, त्याचबरोबर वाघुले सर नेहमीच आमच्यासोबत असतात. तर आम्ही एक कॉमर्स फॅकल्टी जर आम्ही विचार केला तर इव्हन सायन्ससुद्धा, तर आपल्याकडे मेजर दोन होते तर त्याचे आपण तीन केले मेजर, जेणेकरून की वर्कलोडवर परिणाम होता कामा नये. म्हणून मग मेजर आपले दोनच्या ऐवजी आधी एक होता, नंतर दोन आणि नंतर मग तीन मेजर झाले आपले. त्या पद्धतीने वर्कलोडवर थोडाही एक टक्का पण परिणाम होणार नाही अशा पद्धतीने आपण त्याचं स्ट्रक्चर व्यवस्थित फ्रेम केला. त्याचबरोबर भरपूर वेगळ्या वेगळ्या गोष्टी आल्या त्याच्यामध्ये. इंडियन नॉलेज, आता इथे माझ्याकडे पीपीटी मी आणली होती खूप चांगली, पण पीपीटी नसल्यामुळे मी तुम्हाला ओरली सांगायचा प्रयत्न करते. I K S असो, इंडियन नॉलेज सिस्टीम असो किंवा तुम्हाला एस सी सी असो, व्ही एस सी असो, ह्या सगळ्या गोष्टी आपण विचारात घेऊन पाच भाषा कशा यायला पाहिजे, कॉन्स्टिट्यूशन ऑफ इंडिया कसं शिकायला पाहिजे, योगा कसं शिकायला पाहिजे, ह्या प्रत्येक गोष्टी आपण व्यवस्थित विचार करून प्रत्येक क्रायटेरियामध्ये कम्युनिटी डेव्हलपमेंट असो, ह्या सगळ्या गोष्टी आपण एकदम नीट विचारात घेऊन आपण एन ई पी फ्रेम केलेला आहे.
विभागाच्या अधिष्ठाता प्रोफेसर डॉक्टर विना हुंबे ताई या ठिकाणी उपस्थित झाल्या. त्यांचा खरा उद्देश असा होता की महाराष्ट्र शासनाचा स्कूल कनेक्ट कार्यक्रम आणि एन ई पी समजून सांगायचा. तर मी या यासाठी एक दोन मिनटं असं उभं राहिलो की जसं हायस्कूलपर्यंत महाराष्ट्र राज्य पाठ्यपुस्तक मंडळ पुणे तो सगळा सिलेबस बिल्टअप करतो. मला विशेष मॅडमबद्दल सांगायचं आहे की विद सिनियर कॉलेजला बी ओ एस म्हणजे बोर्ड ऑफ स्टडी अभ्यास मंडळ असतं आणि हे सर्व अभ्यास मंडळ डीनच्या अंडर काम करत असतं, अधिष्ठाताच्या अंडर. तर आमच्या ह्या वाणिज्य विभागात अधिष्ठाता असल्यामुळं एन ई पी लागू झालं आणि ते त्या पदावर कार्यरत झाले. विद्यापीठातलं हे चांगलं प्रतिष्ठेचं एक पद आहे आणि त्यांच्या कंट्रोलमध्ये संपूर्ण सिनियर कॉलेजचा सिलेबस बिल्टअप होत असतो. आणि मित्रांनो, <clears throat> अभ्यासक्रम म्हणजे काय सारी सोपी गोष्ट नाही. अभ्यासक्रमावर हे लहान लहान लेकराचं भवितव्य ठरलेलं असतं. जर अभ्यासक्रमात काही जर चुकीचं झाला तर शिक्षण चुकीचं होतं आणि पुढच्या पिढीला त्यांचं करिअर बनणं फार अवघड जातं. म्हणून ज्या अधिष्ठाता या पदावर काम करत असताना फार मेंटली स्ट्रेस असतो, फार विचार करावा लागतो. त्यांना इंडस्ट्रीतले माणसं बोलावं लागते, सोशल पॉलिटिक्समधले माणसं बोलावं लागते, खेळातले बोलावं लागते. त्यांनी सांगितलं ना योगा, आणि सगळ्यांचं ओपिनियन घ्यावं लागतं आणि त्या पद्धतीने तुम्हाला अभ्यासक्रम तयार करून द्यावा लागतो.